नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या हिरवी मिरची या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आम्ही नवनवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, चला तर मग सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत राजगिऱ्याचे थालीपीठ. त्यासाठी आपल्याला एक बाउल राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. मिरची, जिरं, आलं मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घ्यायचं आहे. दाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. 2 बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तूप घ्यायचं आहे आणि सेंधव मीठ घ्यायचं आहे. उकडलेले बटाटे आपल्याला असे किसून घ्यायचे आहेत. 2 बटाटे आपण किसून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण राजगिऱ्याचं पीठ घालूयात. जिरे, आलं आणि मिरची याची पेस्ट घालतो 1 चमचा. थोडी कोथिंबीर घेऊया आणि दाण्याचा कूट 2 चमचे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं पाणी मिसळून कणकेचा सारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. उकडलेला बटाटा घातल्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त फारसं पाणी घेतलेले नाही आहे आणि राजगिऱ्याचा पिठाचा गोळा असा मऊसर व्हायला पाहिजे, अजिबात कडक नाही झाला पाहिजे.
थालीपीठ बनवण्यासाठी मी आज इथे भिडं घेतलेलं आहे.
यावरती आपण थोडंसं तूप घेणार आहोत आणि आपला भिजवलेला पिठाचा गोळा आणि असं थापून घेणार आहोत. हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि असं थापून घ्यायचं. थालीपीठ असं पातळ थापून झाल्यानंतर बारीक गॅसवरती आपण झाकण टाकून 1-2 मिनिटं त्याला शिजू देणार आहोत.
3 ते 4 मिनिटांनंतर आपण थालीपीठ असं पलटून घ्यायचं आहे आणि साईडहून असे आपण थोडं थोडं तुपाची धार सोडूया, जेणेकरून खालूनही ते छान शिजेल. आणि परत 3 मिनिटांसाठी आपण याला झाकण घालून शिजू देऊयात. दुसरं थालीपीठ करायच्या आधी आपल्या भिडेवरती थोडंसं असं पाणी टाकून असं थोडं त्याला थंड करून घेऊयात आणि हे पाणी आपण असं कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि असं थोडंसं थापून घ्यायचं. असं पातळ थापून झालं की बारीक गॅसवरती झाकण ठेवून शिजू द्यायचं. आपलं थालीपीठ रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ मस्त छान
कुरकुरीत झालाय. चला तर मग आता आपण सर्व करूया. तर मंडळी, अशी पौष्टिक आणि कमी वेळात बनणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमचा वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.